पोलीस पाटील दिनानिमित्त एम के फाउंडेशनकडून दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील पोलीस पाटलांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
बसवनगर तालुका दक्षिण सोलापूर इथं दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील पोलीस पाटील यांचं तुळशीरोप आणि प्रमाणपत्र देऊन पोलीस पाटील दिनानिमित्त आयोजित सत्काराच्या वेळी पोलीस उपनिरीक्षक करपे हे बोलत होते. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, पोलीस उपनिरीक्षक अजित कुमार करपे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष बनसिद्ध वडरे, श्रीकांत भरले, बिरप्पा बिराजदार, रोहिणी पवार, श्रीशैल पाटील, लक्ष्मीपुत्र अंदेवाडी, विजय बावकर, रेहमान अत्तार, संतोष बनसोडे, सविता येळमेले, रेश्मा पठाण, श्रीदेवी कोळी, लक्ष्मीबाई बनसोडे, वैशाली मोरे, लालबी हन्नुरे, विजय गावडे, निसार अत्तार, आमसिद्ध सलगरे, सैपन बेगडे, धर्मराज कोळी यांची उपस्थिती होती. समाजातील शेवटच्या घटकाच्या संपर्कात राहून शासन आणि समाज यांच्यातील दुवा म्हणजेच पोलीस पाटील अशा घटकाचा गौरव करण्याचा प्रयत्न केला. मी सुद्धा गरिबीचे चटके सोसलेला आहे. शिक्षणाशिवाय समाजाची प्रगती शक्य होणार नाही हे जाणून मी विद्यार्थ्यांच्या दारात जात आहे. शेवटच्या क्षणापर्यंत समाजाच्या ऋणात राहीन, असं महादेव कोगनुरे म्हणाले.